नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आता Labour Card काढण्याची जी प्रोसेस आहे ती बदललेली आहे. तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म भरून Labour Card काढण्याची जी प्रोसेस होती ती पूर्ण बंद झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम लेबर कामगार असाल आणि तुम्हाला तुमचे बांधकाम Labour Card काढायचे असेल तर आता इथून पुढे जी काढण्याची नवीन प्रोसेस आहे त्या प्रोसेसवर काम जे आहे ते चालू झालेलं आहे. तर हेच नवीन प्रोसेस काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये आज येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, मग व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ मुंबई यांनी 15/3/2024ला जो कार्यारंभ आदेश आहे तो काढलेला आहे. तर असा विषय आहे, बांधकाम कामगाराची नोंदणी म्हणजेच नवीन फॉर्म, रिन्यू म्हणजेच नूतनीकरण व लाभ वाटप म्हणजे तुम्हाला भांडे किंवा घरकुल घ्यायचे असेल तर किंवा इतर काही मदतीसाठी तालुका स्तरावर तालुका कामगार सुविधेचे जे सुविधा केंद्र स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्याचे जे कामकाज आहे ते आदेश काढून चालू झालेले आहे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला नवीन Labour Card काढण्यासाठी तुमची जी माहिती आहे ती संगणकीय प्रणालीद्वारे नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मूळ कागदपत्रासह तुमच्या तालुका स्तरावर जे ऑफिस आहे ते आलेलं आहे. प्रत्येक तालुक्याला एक ऑफिस जे आहे ते आता महाराष्ट्र शासनाने किंवा लेबर डिपार्टमेंटने चालू केलेलं आहे आणि याच्यावर जे काम आहे ते पण आता चालू झालेलं आहे. तुम्हाला तुमचे मूळ कागदपत्र जे आहे ते घेऊन त्या ऑफिसला जायचे आहे आणि त्या ऑफिसला गेल्यानंतर तुमचे लेबर कार्डची जी नोंदणी आहे ती तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, हे ऑफिस कुठे आहे याची माहिती कशी शोधायची हे मी तुम्हाला ऑनलाईन दाखवतो व तिची नोटीस आहे ही पण आता वेबसाईटवर शो होत आहे ते पण मी तुम्हाला सांगतो.
तर नेहमी प्रमाणेच तुम्हाला या वेबसाईटवर यायचे आहे आणि येथे आल्यानंतर वरच्या साईडला मेनूबार आहे, त्या मेनूबारच्या खाली जी नोटीस आहे ती येथे शो होत आहे. ती काय आहे पहा. नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपला मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रामध्ये उपस्थित राहायचे आहे. म्हणजेच आपण अगोदर construction worker registration online form जो भरत होतो तो आता बंद झालेला आहे आणि ही जी प्रोसेस आहे ती तालुका स्तरावर ऑफलाईन जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे. तर आता मी तुम्हाला हे तुमच्या तालुक्याचे जे ऑफिस आहे कसे शोधायचे हे सांगतो. तुम्हाला मेनूमध्ये कॉन्टॅक्टचे ऑप्शन दिसत आहे, कॉन्टॅक्ट अस. बघा, मी दाखवतो, त्यावर क्लिक करायचं आहे आणि आता कॉन्टॅक्ट असमध्ये तुम्ही आलेला आहात. अशा प्रकारे जो इंटरफेस किंवा डेटा आहे तो तुम्हाला दिसेल. येथे बघा, ऑफिसचे जे मोबाईल नंबर असेल किंवा लँडलाईन नंबर, ईमेल दिसेल. त्यानंतर पहा, 350 तालुका worker facility centre, address and incharge contact detail. पण जर तुम्ही मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावतीला असाल तर डायरेक्ट तिथे जंप करू शकता किंवा डाउनलोड नावाचे ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करा आणि एक जी एक्सेल सीट आहे बघा, 350 जे तालुके आहेत ते पूर्ण लोकेशनची ती एक्सेल सीट ओपन करा. ती एक्सेल सीट ओपन केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला इथे तुमच्या तालुक्याला असलेले जे ऑफिस आहे त्या तालुक्याचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस बघा, जिल्हा, तालुका, ॲड्रेस आणि जो इन्चार्ज आहे त्या इन्चार्जचे नाव आणि त्या इन्चार्जचा जो कॉन्टॅक्ट नंबर म्हणजेच मोबाईल नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. तुम्हाला या माहितीमध्ये तुमच्या तालुक्याची माहिती जी आहे ती सापडून त्या ॲड्रेसवर तुम्हाला जायचं आहे. तुम्ही कंट्रोल F करून माहिती सर्च करू शकता. बघा, तुमच्या जिल्ह्याचे नाव टाका, तुम्हाला दिसेल. मी परभणीचं माहिती टाकतो. परभणीमध्ये जे काही 6 ते 7 तालुके आहेत किंवा जे ऑफिस आहेत त्यांची माहिती येथे शो होत आहे. ही जी नवीन प्रोसेस आहे ती तुम्हाला समजून घ्यायची आहे, कारण जर तुम्ही या अगोदर जी प्रोसेस होती कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक केल्यास जो फॉर्म आहे तो पूर्ण फॉर्म जो आहे तो ओपन होत आहे. तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर पण येथे एंटर होईल, पण ही जी माहिती आहे ती सेव्ह होणार नाही. तुम्हाला OTP आल्यानंतर जो फॉर्म आहे तो रिटर्न येत आहे. जर तुमची माहिती जी आहे ती जतन होत नाही आणि ऑनलाईन प्रोसेस जी आहे ती आता डायरेक्ट ती बंद झालेली आहे. तुम्ही फक्त construction worker profile log in या बटनवर क्लिक करून तुमचे आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन इन्फॉर्मेशनच पाहू शकता, इतर कुठलेही काम ऑनलाईन करू शकत नाही.
तर मित्रांनो, ही जी नवीन प्रोसेस आहे ती आता चालू झालेली आहे आणि तुम्हाला तुमच्या तालुक्याचे जे ऑफिस आहे ते कसे शोधायचे हे पण मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, मूळ कागदपत्र म्हणजे नेमकं कोणचे कागदपत्र, तर तुम्हाला आता प्रश्न पडलेला असेल तर त्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देतो. मूळ कागदपत्र म्हणजे आपण या अगोदर ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरत होतो त्यावेळेस आपण काय करत होतो की आपले जे आधार कार्ड आहे, ओरिजिनल आधार कार्ड जे की स्कॅन करून आपण अपलोड करत होतो. आता असे न करता तुम्हाला तुमचे ओरिजिनल आधार कार्ड जे आहे त्याची जी कलर कॉपी आहे ती घ्यायची आहे आणि ती तुम्हाला ऑफिसला तुमच्यासोबत न्यायची आहे. त्याचसोबत एक तुम्ही जे की 90 दिवस काम केले ते प्रमाणपत्र होते, या प्रकारे मी तुम्हाला दाखवतो किंवा मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे जे प्रमाणपत्र आहे त्याचे स्टॅम्प आणि हा जो खालचा स्टॅम्प आहे प्लस तुमचे जो तुम्ही जिथे काम करता त्या कॉन्ट्रॅक्टरचा स्टॅम्प आहे, या स्टॅम्पचे जे तुम्ही जिथे 90 दिवस काम केलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टराकडून या प्रकारचे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे. बघा, माझे सर्टिफिकेट जे आहे ते इथे मी घेतलं आहे. या प्रकारे सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्याकडे घ्यायचा आहे आणि हे सर्टिफिकेट घेऊन तुमचा एक लाईव्ह फोटो, म्हणजे तुम्ही स्वतः तुम्हाला तेथे जे तुमचा कुटुंब प्रमुख म्हणजे तुम्ही स्वतः त्या ऑफिसला हजर राहणे गरजेचे आहे, कारण लाईव्ह कॅमेरा जो तुमचा फोटो आहे ते घेतला जाणार आहे. आणि एक पासपोर्ट फोटो जो आहे तो तुम्हाला सोबत न्यायचा आहे, जे की तेथे लागणार आहे. तर ही जी तीन कागदपत्र आहेत ती तुम्हाला सोबत न्यायची आहेत आणि तीच मूळ कागदपत्र जी आहेत ती आहेत. त्यामध्ये सर्वात पहिले तुमचे आधार कार्ड, तुम्ही 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि तुमचा एक फोटो. ॲडिशनली जर तुम्हाला लागले तर लागतील का नाही याची आणखीन माझ्यापर्यंत पण माहिती आलेली नाही, पण मी तुम्हाला सांगतो, तुमचे राशन कार्ड आणि तुमचे बँक पासबुक जे आहे ते सोबत घेऊन जा आणि तुमच्या परिवारामध्ये जेवढे व्यक्ती असतील, जसे की तुम्ही असाल, तुमची पत्नी असेल, तुमचे आईवडील असतील किंवा तुमची लहान मुलं किंवा मुली असतील, त्यांचे पण ओरिजिनल आधार कार्ड म्हणजे मूळ आधार कार्ड सोबत घेऊन जा. ही कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या तालुका ऑफिसमध्ये जाऊन तुमची जी नोंदणी आहे तिथेच करायची आहे. आता ऑनलाईन नोंदणी जी आहे ती बंद झालेली आहे. तर मित्रांनो, ही जी बातमी आहे ही थोडीशी विचलित करणारी आहे, पण ही खरं आहे, ती प्रोसेस चालू झालेली आहे. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि ही प्रोसेस तुम्हाला जर समजली असेल तर खूप चांगले, किंवा जर नाही समजलं तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊ. तर यामध्ये काही अडचणी किंवा समस्या असतील त्या पण तुम्ही आम्हाला विचारू शकता, कारण यावर 100% जो काही निर्णय आहे तो आणखीन झाला की नाही याची कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळालेली नाही. म्हणजे जो GR आहे तो आणखीन शासनाने काढलेला नाही, पण प्रथमदर्शीची माहिती आहे, आम्ही ऑफिसला ज्यावेळेस संपर्क केला होता त्यांनी ही चालू झालेलं आहे असं आम्हाला सांगितलं आहे. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.